शिवराम पाटील यांच्या घरी Gauri गणपतीची पूजा अर्चा मोठ्या भक्तिभावाने केली जात असून गणरायाचे आगमन आणि गौरीचे आगमन हे वाजत गाजत व ढोल ताशाच्या गजरात मिरवणूक काढून करण्यात येते. यावेळी कुटुंबातील सर्व सदस्य, महिला वर्ग आनंदाने नाचतात. दहा दिवस चालणाऱ्या गणेश उत्सवाला विधान परिषदेचे आमदार रमेश दादा पाटील, माजी नगरसेवक तानाजी पाटील आणि त्यांच्या कुटुंबाने भेट देत श्री गणेशाची व गौरीची मनोभावे पूजा केली. याविषयी त्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
गेल्या अनेक वर्षापासून गणपती उत्सव आमच्या कुटुंबात मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा होत असतो. जवळपास गेले पंच्याहत्तर वर्ष इथे गणपती आणि गौर इथे बसत असते आणि सर्व आमच्या कुटुंबातले लोक त्या दिवशी एकत्र येतात आणि मनोभावाने पूजा करत असतात. खरं म्हणजे आज बऱ्याचशा ठिकाणी गणपती उत्सव होतो, परंतु आमच्या कुटुंबात गेल्या अनेक वर्षापासून एकच हे गणेश Ganesh utsav होत होता. आज आमचं कुटुंब सुद्धा मोठं झालं, म्हणून प्रत्येक घरामध्ये आता Ganesh utsav साजरा केला जातो. परंतु एक गौर आहे, जे गौर गणपतीचं जे मोठं आमच्या गावामध्ये फक्त एकच आमच्या घरामध्ये आहे, स्थापना होते तिची आणि त्या स्थापनेत संपूर्ण गाव या ठिकाणी येत असतो, पूजा करत असतो, दर्शन घेत असतो आणि सर्वजण आशीर्वाद घेत असतात. कारण संपूर्ण गावामध्ये एकच गौरीचं पूजन केलं जातं. आणि या ठिकाणी मला आवर्जून सांगावंसं वाटतंय की Gauri गणपती एकाच घरामध्ये अनेक वर्षांनी पिढ्यानपिढ्या इथे म्हणजे स्थापन केली जाते आणि सर्व आमचे कुटुंबीय इथे येत आहेत आणि सगळे कुटुंबीय आमचे एकत्र यावेळेस जमतात. खरं मोठ्या मोठ्या आनंदाने उत्साहाने आम्ही हा सण साजरा करत असतो.
दहा दिवस चालणाऱ्या गणेश उत्सवामध्ये कुटुंबाला आर्थिक सुखशांती मिळावी या उद्देशाने सत्यनारायण महापूजा देखील आयोजित करण्यात येते, ज्यामध्ये संपूर्ण कुटुंब, नातेवाईक, मित्र परिवार सहभागी होऊन पूजा करतात. जेवढ्या उत्साहाने Gauri गणपतीचे आगमन असते त्याच उत्साहाने लाडक्या गणरायाला आणि गौरीला निरोप या कुटुंबाच्या माध्यमातून दिला जातो. त्यांची ही परंपरा अखंड राहो ही श्री गणेशाच्या चरणी प्रार्थना.
निश्चितच तळवली गावामध्ये दरवर्षी सालाबादप्रमाणे हा गौरीचा मोठा मान ह्या आमच्या पाटील घराण्यामध्ये आहे. गेली बहात्तर वर्ष म्हणजे आमचे धाकले बाबा म्हणजे आमचे काका, दोन नंबर काका, त्यांनी हा उत्सव गौरीचा साजरा केला आणि तळवली गावामध्ये एक नवीन चैतन्य साजरं झालं आणि त्याचा लाभ मात्र आमच्या तळवली गावातले सर्व आमचे भाविक ह्या आमच्या शिवरामदादाच्या घरी येऊन गौरीचं पूजन करतात, यथोच्च पूजन करतात आणि गौरीकडे आपली गाराणं मांडतात आणि गौरीचा आशीर्वाद घेऊन आपल्या आपल्या घरी जातात. आणि तसंच त्यांच्या घरी दहा दिवसाचा गणपती सुद्धा असतो. हा गणपती सुद्धा त्यांची दोन मुलं आहेत, ती मोठ्या उत्साहाने साजरा करतात. आम्ही पाटील कुटुंबीय त्यांच्या घरी येतो, दर्शन घेतो, गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेतो आणि भोजन करून आम्ही आमच्या घरी निघून जातो. खरोखरच शिवराम दादा हा आणि आमच्या वहिनी रतन वहिनी यांचे जेवढे आभार मानावे तेवढे कमीच आहेत, कारण त्यांनी आमच्यासाठी सुद्धा, आम्ही लहान असताना आमच्यासाठी सुद्धा त्यांनी चांगला काम केलं म्हणून आज मी तीन वेळा नगरसेवक बनू शकलो आणि चांगलं शिक्षण घेऊ शकलो. म्हणून मी ह्या आमच्या गौर Gauri मातेचा मी ऋणी राहीन. असेच पुढे पण मला माझ्या कुटुंबियांना आशीर्वाद द्याल अशी मी आशा करतो आणि आमचं पाटील कुटुंब नेहमी सुखी आणि समाधानी.